इकडनं काही माणसं चालू आहेत, म्हणजे इकडनं रस्ता असू शकतो कदाचित. आणि आपली मंडळी ती बघा ते पुढे आहे. चालली तुम्ही आम्हाला मग मासा देशाल घरी निघू. काय बोल, इकडे चांगल्या प्रकारे मेहनत चाललेली आहे लाकूड तोडायला. ओ भागो धावो. सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे PR PATILFILM'Sच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आहोत खानिवली नाक्यावरती, मी जतीन, आणि आज चाललो पार्टीला. आज संडे आहे त्याच्यामुळे. आणि आपल्याला आता खानिवली नाक्यावरती एक बलिता बकरा भेटलाय स्पॉन्सर, तो पण नाश्ता खावणार आहे. त्याच्याकडून खावते तोपर्यंत खाऊन घेऊ पोट भरून. तिकडे गेल्यावरती किती जेवायला भेटतंय काय माहीत नाही. हा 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 आपला स्पॉन्सर आहे आजचा
हा जा चल लवकर चल.
मयूर. चौघे जण आहोत ना. आहे काय आता येणार नाही, पण आपल्याला स्पॉन्सरशिप करतोय. अजून पोरं येणार आहेत. डोकरू अण्णा, डोकरू अण्णा, फायनल डोकरू अण्णा आलेला आहे. वैभ्या आहे.
काढायला
जास्त टाइमपास यानेच केलेलं आहे.
करत काम.
हा सो फायनली मंडळी निघालोय आम्ही, सगळं सामान घेतलंय. ही सगळी मंडळी निघाले, अजून मंडळी पुढे येणार आहे, अजून मागून येणार आहे. चला तर आज मजा करूयात. ब्लॉग कसा होतोय कंटिन्यू बघा. सो भाई हम फायनली पहुंच गए. ये हमारा कृष्णा है, बहुत पोरी पटाता है.
अरे जेठा साईडला घ्या.
ते म्हणजे बाबा पार्टी हो, भूक लागले
मी नाश्ता करून सांगितलं बनवला नाश्ता.
तसं मग कॉल करतो ना मग काय घेऊ का काय आणू का?
सो मंडळी आता पोहोचले कुठं असणार ना रे?
तिथं मंदार.
कुठला कोण?
सो मंडळी फायनली पोहोचलोय आम्ही. ही बघा एवढी मंडळी जमा झालेली आहे. अजून येणार आहे, अजून कोण येणार आहे?
अजून मोऱ्या असं दोघं जण आहेत, बुवा असं दोघं जण आहेत ना, थांबले पाच जण यायचे.
अजून 5-6 जण यायचे आहेत. आणि व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि आतमध्ये बघा. सो इथंशी आज आपण पार्टी करणार आहोत, फार मजा येणार आहे. सो मंडळी इथं आता भाजीची तयारी करायला लावले, कांदा कापायला लावलाय, कोथिंबीर, आणि इकडेशी
मिरच्या सोडू का मी? मिरच्या कांदा नाही.
अजून नको अन्म्या
टोपाला मस्त वगैरे राखाडी लावले आणि पाणी गरम करायला लावलंय.
तांबाटी कापायला लागते.
नेटवर्क नाही सांगितलं, मस्ती करतो.
काय
खेच खेच,
सावकाश जा हो, वाकना तिथं घसरशील.
ए शेतातून जाऊ दे.
उचलून द्यायला लागेल ना.
ए कृष्णा,
तरी चालेल ना, एवढा काय नाही.
हा?
कांदा ते चांगला भाजून
रावल्या आखा नको टाकू. काय नाही, तिखट झाला तरी चालेल.
पाणी आहे आपल्या तिकडं.
बस बस बस, थोडं बस.
टाक तू.
नाही ना, बस बस.
अरे टाक तिखट. ह्यो तिखटवाला आहे, तो लालवाला होता, कलरवाला.
आपल्याला रस्सा जास्त नाही करायचा.
करशील कावील होईल सगळ्यांना.
नाही होणार जायला. चिकन
नाही.
ए कपडा
उद्या लंब्याची पायाची पट्टी करा. ही बघ.
संदीपची विली.
हो, विली गेली.
अरे जागा पाहिजे का नको गाडी शिराय.
गेम मध्ये पडतो तो. कमी करा.
अंकल सरक ना.
ते ताटात दे ना इकडं.
डायरेक्ट इकडे दे.
हा ना, त्या ताटात
लास्टला बघ किती.
काय तिथे आडान नुसतं एक काढलाय.
हो रे, रसा पण देतो ना भाई.
आता होत रस्सा.
पानात राहील का?
जरा हात हात मांडा.
ते ह्याच्यात तुला बोललो होतो.
हे मला दे.
ते रस्ता
हा.
हे रस्ता बघ ना.
ये हो गया डोमा और
इकडे दे.
रस्ता चांगला लागला तुला.
कैसा आहे?
रस्ता ओके.
ओके.
त्या चिकनला रशाचा असा चिकनला जरा असा बिकटच चव येते.
ओ ओ
रस्ता ओके सांगते. रस्ता ओके.
डुक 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 मॅन. मोरू एक विली विली
मी आपली मारायला नाही
तुला कोण सांगतोय? मी ते मोरू सांगतोय विली माराय.
त्याला
सो मंडळी फायनली आता आम्ही बसलोय नाश्ता खायला. याच्यानंतर जेवूच आम्ही, कारण वरती जायचं होतं धबधब्यावरती स्वयंपाक बनवायला, पण सगळं झालं कॅन्सल झालं प्लॅन. इथेच आम्ही बसलोय जेवणासाठी आणि नंतर जाऊयात पुढे. तर सगळ्यांनी एन्जॉय करा.
अरे याचा मिलिंद टाक नाही त्याच्याकडे मिलिंद.
न बरू आता आलाय, याच्यामुळे सगळं टायपिंग झालेलं आहे. हा.
प्रयत्न करेन जरा. अरे झूम केला ना तुझ्या, लांब बसला तरी जवळ आहेस.
अरे यो आहे का? मग ते कुत्र्यावर करतो घरात ना.
हा
हा विजय भारी होता. हो देव का भाजी देव.
टाकणं पाहिजे, यो पार्टनर आहे यो.
या एवढाच राहिलाय.
त्यांनी वाचून वाचून ठेवलाय.
हो घे ना धर.
एक एकदाच दाणा खातो तो, मी नाही खात.
घे चल. धर ना पत्र. वर रस्त्याचं जेवा ना काय रे.
मग हे पत्रामध्ये त्यातच घ्या ना जेवायला खायला.
दाखल आहे ना चिकन
कमी आहेत आपल्या इथं तर 10 यूज केले असते.
नाही, या चिकनच्या याच्या घ्या.
सो मंडळी सगळ्यांचा थंडा बिंडा पिऊन झालेला, जरा पाय रिलॅक्स करायला उठलेलो. आता बसले जेवणासाठी. ह्यो आपला बुवा शाकाहारी बुवा आणि दुसरा एक शाकाहारी बुवा.
शाकाहारी.
आणि तिकडे आपली भाजी रेडी आहे.
अरे घे, आम्ही तोंडू खपवलं ते एक तर खपव.
मेन म्हणजे जेवणासाठी तिकडे वरती वॉटरफॉलला जायचं होतं, जेवण तिकडे बनवायचं होतं, पण प्लॅन कॅन्सल केला कारण पाऊस पण पडत होता त्याच्यामुळे. आणि वॉटरफॉलला पण जायचं कॅन्सल केलं कारण आता 3 वाजतील, मग परत घरी जाता जाता टाइम होईल, म्हणून इथेशी एक डॅम आहे, त्या डॅमवरती जाऊ, एन्जॉय करू आणि नंतर मग घरी निघू. काय बोल?
आम्हाला
सो मंडळी फायनली सगळ्यांची जेवणं झालेले आहेत आणि आता सगळे चालू आहे डॅमवरती. गाड्या काढूयात आणि सरळ डॅमवरती जाऊयात. हा चालत जायचा, चला मग. सो मंडळी फायनली पोहोचलोय आपण डॅमवरती, लेक वरती. वातावरण तर एक नंबर आहे, खतरनाक चालतंय तेवढं. आता माखायच आहे, पूर्ण चिखल आहे, रस्ता पूर्ण खराब आहे. अजून मंडळी येते आपली, बाकीची मंडळी इकडे. हा बघा मयूर तिकडे वरती. आपण काय उतरणार नाही, आपल्याला पोताच येत नाही. बाबा तुला येतं पोता?
ना आपल्या इथं फक्त राहायचा खाली.
पुढे इथं खाली.
खाली राहायचं.
सो मंडळी तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा. मस्त धुका पण जरासा दिसतोय, फॉग फॉग डोंगरावरती, आणि पावसाचं जरा वातावरण आहे, पूर्ण दिवस धुका आहे, त्याच्यामुळे वाईस एक नंबर येणार आहेत. भाव्या काय कर ना.
हाय, चांगलं वातावरण या ठिकाणी दिसतंय, खूप छान.
सो हा दिसतो हा टकमक किल्ला आणि या डोंगराच्या त्या साईडनं आहे वांद्री लेक, म्हणजे मुंबई अहमदाबाद रोडवरनं तिकडनं जायला रस्ता आहे वांद्री लेकला आणि इकडनं पण एक रस्ता आहे आणि हा समोरचा आहे तो टकमक किल्ला.
सो मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.